हे किती चार किलो वजन वाढलं? किती वजन वाढलं? काय अर्धा किलो अजून वाढला का नाही? चार किलो असं होतं का? मग काहीतरी कॉमेडी झाली पाहिजे ना. मस्त वावीच्या तुकड्यांचा रस्सा बनवलाय. चिन्मय, त्यांची चामडी निघायला लागली का? त्यांना बाहेर एक काढू नको. चला आता लक्कीला आणलाय फिरायला, मस्त वॉक करायला आणले ना बाबू. नमस्कार, मी कविता तुमच्या सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे अठरा सप्टेंबर आणि आज वार आहे बुधवार. तर काल मंगळवारी म्हणजे सतरा सप्टेंबरला दहा दिवसाच्या गणपती बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे. तर आज बुधवार असल्यामुळे छान असा नॉनव्हेजचा बेत होणार आहे. श्रावण महिना पकडलेला, त्याच्यानंतर खाल्लं नाही, त्याच्यामुळे आज बरं छान असं नॉनव्हेज काहीतरी घरामध्ये बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी काय करते आता घरातलं पटपट सगळं काम आवरते आणि कोपरच्या नाक्यावर मच्छी मार्केटमध्ये आज आपण जाऊयात. आणि कोपरच्या नाक्यावरती मच्छी मार्केटमध्ये आज कोणकोणते ताजे ताजे मासे विकायला आलेले आहेत ते पाहूयात आणि त्याच्यातून मस्त ताजे ताजे मासे घेऊन येऊयात. सो ब्लॉगमध्ये आता कंटिन्यू राहा. आणि आता तुम्ही मला सांगणार की ताई का अंगामध्ये तुझ्या काय वारा बिरा आले का काय, केस बिस सोडून राहिले तू, तर वारा बिरा ना आला अंगामध्ये, केस धुतल्यात म्हणून ती सुट्टी ठेवल्यात जेणेकरून पटपट सुकावी त्याच्यामुळे. कारण की कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं आमच्या आत्याच्या घरचं गणपती बाप्पाचं विसर्जन किती धूमधडाक्यात झालं, ते पूर्ण गुलालाने माखवलेलं, बाबा बाबा का गुलालाने माखवलेलं त्यांनी. तर चला आता असं व्हिडिओचा इंट्रो तर दिलेला आहे. आणि मोनिश पण गेलाय कामावरती, चिन्मय पण आताच गेला कामावरती आणि हे पण गेल्यात. तर आता मी एकटीच आहे घरामध्ये, एकटी नाही, सोनू आणि लक्की पण आहे माझ्यासोबत. मी तिघे जण घरामध्ये आहोत. तर आता पटपट सगळं घरातलं काम आवरून घेते, त्याच्यानंतर मग आपण कोपरच्या नाक्यावरती मासे खरेदी करायला जाणार आहोत. चला, आमच्या गावामध्ये मच्छीवाल्या ताई आल्यात, आल्यात म्हणजे गावातलेच आहेत ताई. आणि आता बघूया काय मच्छी घ्यायची. मी येईपर्यंत मच्छी पण संपली इथली. आई तुमचा सुटला का? नाही सुटला का? मग मावरा काढायला वास यायला का मावऱ्याचा? मग तुमचा काला एकवीस दिवस आहे का गणपती? कोणचा एकवीस दिवस आहे काय? अच्छा हा, बरोबर बरोबर.
हाय,
तुम्ही का पाण्याची बाटली घेऊन आल्या का रस्त्याला पीत पीत?
थंडा थंडा पाणी.
थंडा असं होतं का? मग काहीतरी कॉमेडी झाली पाहिजे ना. त्यावेळी दहा तरी दोनशेचा मावरा घेतले, त्यावेळी दहा तरी घेतलं काही. गाबोली मस्त.
हा, बरी भारी आहे.
तर आमच्या तिकडे येतच नाही अजिबात. ओ ताई, मावराला लंग. आज सगळ्यांचे पोल खोल होणार. कोण कोण कोणी कोणी मावरा घालणार ते नाक्यावर नको. आता आहेच मावरा चांगलं आहेच जोवर. आता आहे घेतला तिकडे करायला पाय दुखायला नुसती. मग तुम्हाला घेतला ना आता व्हिडिओ मध्ये आमच्या सासूबाईना मावरा नाही घालला बरं सासूबाई.
आपण बाजूला करायची नाही.
का ना तिचा पण बुका करून ठेवला
ते मला चार पाच महिन्याची गेलो ना मी.
म्हणून लांब चुकते ग.
एप्रिल मध्ये जावा तू डोळ्याचं ऑपरेशन केलं ना, मग मावऱ्याला जातो. एवढ्याच रे गो पोरी शंभरच
नको नको शंभरच तीनच माणसांना खायला, कारण पन्नासशे द्या. आता पन्नासशे मला औषध दिलं, शंभरचं वाटा किती मोठं लावलेलं तुम्ही.
शंभरचं सवलत घातलं तर आठ बोंबील घातलं होतं. तशी एक्याला कमी नाही, एक्याला जास्ती नाही देणार.
आता मच्छी घेऊन आल्यावर मी आणि मच्छीमध्ये काय काय आणले ते तुम्हाला मी दाखवते आणि पटपट जेवण बनवून घेते, कारण की पावणे बारा झालेले आहेत आणि आता मोनिश जेवायला येईल कामावरून, त्याच्यामुळे जरा पटपट बनवते. आज ही काळीवाव आणलेली आहे. आता बघू, ही फर्स्ट टाइम आम्ही काळीवाव खाणार आहोत, कशी लागते ती, कारण की काळीवाव आम्ही कधीच आणली नाही. ही पहिल्यांदाच काळीवाव घेऊन आलोय. आणि ते हे बोंबील. हा बघा आमच्या लाडाची पोरी कशी झोपले सोफ्यावर येऊन ना. सोनूले, अय सोनू, अय कशी झोपले तू? <laughs> चला आता पटपट जेवण बनवून घेते, कारण की पावणे बारा झालेले आहेत आणि आता मोनिश साडेबारापर्यंत जेवायला येईल. तो सकाळी आज काही नाश्ता पण नाही करून गेला, कारण की रात्री आम्ही थोडंसं लेट आलो घरी आणि लेट थोडंसं झोपलो, तर उठलो पण लेट, घाईघाईने चाय पिऊनच गेलाय. मग मी नाश्ता काही बनवलंच नाही, कारण की सगळेच आज लेट उठलेले आणि फटाफट त्यांची घाई झालेली नुसती कामावरती जायची आणि मग बिना नाश्ता करूनच गेले. मग मी नाश्ता काही बनवलाच नाही, एकटीच होती म्हणून घरामध्ये. तर आता आल्यावरती त्यांना जेवायला लागेल लगेच, त्याच्यासाठी पटपट आता जेवण बनवून घेते. आता वावीचा बनवणार आहे रस्सा आणि बोंबील फ्राय करणार आहे आणि चिन्मयाच्यासाठी बटाट्याची पिवळी भाजी बनवणार आहे आणि भाकऱ्या करते. सो चलो आता भात तर ठेवला एकीकडे गॅसवरती, भात शिजते तोपर्यंत मी मच्छीची तयारी करून घेते. तर आता ब्लॉगमध्ये सगळ्यांनी कंटिन्यू राहा.
A few moments later.
चिन्मयला बटाट्याची उसळ करण्यासाठी मस्त बटाटे उकडून घेतल्यात आणि आता इथे भात झालेला आहे. त्याच्यानंतर इथे मस्त वावीच्या तुकड्यांचा रस्सा बनवलाय. हे बघा शेवग्याच्या शेंगा टाकल्यात आणि बटाटा गाबोली एकदम भारी झाली बघा त्याच्यामध्ये.
चिन्मयला आम्ही सगळ्यांनी सांगितलं की आता खा बरं, आता गणपती पण विसर्जन झालेत, तर बोलतो नाही खाणार, मला खायचंच नाही कधी. आता बघू त्याची इच्छा कधी होते खायची तेव्हा तो खाणार. आता त्याला काय बळजबरी करून उपयोग नाही. त्याला जर बळजबरी केली ना की मग लगेच पिसळतो आमच्यावरती की तुम्हाला खायचे तुम्ही खा ना, माझ्या पाठी का तुम्ही लागलात. त्याला रात्री पण बोललो की उद्या नॉनव्हेज बनवायचं आहे घरामध्ये, तर तू खा, तुझ्यासाठी कोणी भाजी बनवणार नाही आता. तो बोलला नको बनवू, मी असंच उपाशी राहीन मग. मग बरं जाऊ दे, त्याची नाही इच्छा खायची. यांनी पण बऱ्याच वेळेला सांगितलं त्याची नाही इच्छा खायची, तर बरं नसू दे. मग त्याच्यासाठी आता बटाट्याची पिवळी भाजी आणि भाकऱ्या बनवते. आता हा ती रूमवाले आणले, त्याच्या दरवाजाला लावायला सांगितलं त्याने आतल्या. चला आता इथे उन्हावणी ठेवलाय मी. पूर्ण पावसाळा भर ना मी काय केलं माहिती आहे का, ग आता पावसाळा चालू होता ना तर गॅसवरतीच भाकऱ्या करायची, कारण की चुलीच्या जवळ ना जाम ओला व्हायचा त्याच्यामुळे. पण आता जरा मस्त पाऊस थांबला आहे आणि आता थंडीचे दिवस पण चालू झालेले आहेत, थोडं थोडं असं दव पण पडतं. तर आता बरं काय करणार, चूलच पेटवायची चालू करेन मी. पण आज नाही, आता मला वेळ नाही आहे, कारण की आता बारा वाजून अठ्ठावीस मिनटं झालेली आहेत आणि एक वाजता चिन्मय बरोबर जेवायला येईल, तर मग त्याच्यासाठी पटपट भाकरी झाली पाहिजे. त्याच्यामुळे आता बरं गॅसवरती आज बनवते, त्याच्यानंतर मग बघूया उद्यापासून चूल पेटवायचं काम सुरू करणार. सो चलो आता मंडळी, आता सगळं जेवण बनवून झालेलं आहे आणि ते मस्त पिवळी भाजी बनवली चिन्मयच्यासाठी. आता चिन्मय पण येईल जेवायला, एक वाजले बरोबर. आय जेवेगा की नाही जेवेगा? नाही जेवेगा, भाजीची जेवेगा की. <laughs> मोनिश मला सांगते मम्मी माझा बोलते ना चार किलो, ए किती चार किलो वजन वाढलं, किती वजन वाढलं काय अर्धा किलो अजून वाढला का नाही? चार किलो. आमच्या मोनूचा शाकाहारी खाऊन चार किलो वजन वाढले. लोकांचा <laughs> शाकाहारी खाल्ल्यावरती वजन कमी होते, आमच्या मोनूचे चार किलो वजन वाढले. <laughs> चला त्याला तिथे जेवायला मी तोपर्यंत चिन्मय पण येईल, चिन्मयच्यासाठी भाकऱ्या बनवल्यात मी. सो चलो, मला पण जाम भूक लागली आहे, मच्छी बघून जा, कारण का किती दिवस शाकाहारी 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 नाही शाकाहारी मला काही जमत नाही. आमच्या मोनिशला पण नाही जमत, मोनिशला तर बिलकुल नाही जमत, पण त्याने शाकाहारी खाल्ली मस्त, श्रावण महिना पकडला. आणि आज आम्ही मस्त सगळेजण नॉनव्हेज खाणार आहोत. तुम्ही पण या आमच्या घरी जेवायला, तुमच्या घरी पण नॉनव्हेज बनवलं असेल आता. एकवीस दिवस गणपती त्यांचा कसा घर. कालीवाव होती, कालीवाव म्हणले बघू आता कशी लागतं. कालीवाव होती ना दया, तीच आणले.
काळी बाबाला चव लागते.
पिवळी वाव नव्हती ना, काले वाव. तर बोलते मस्त फ्रेश घेऊन जा, चव लागलं बोलते हिला. आणले, कैसा लगेगा खा के देखेंगे. चला आता मोनिशला देते आधी जेवायला. आता इथे हे लकीला आणि सोनूला जेवण. येरा येरा तू एक नंबर येरा. उसर जसे जेवण चटणी जेवत खाशील का नाही आता?
मान बघा बघल्यासारखे होत चालले, बघल्यासारखे. जो बाबू सगळा जाव नाही वापरायचा ना जास्त वेळ, फक्त दोन घंटे कांदा वापरू शकतो बंधू.
संध्याकाळी वापर ना
<laughs> कांदा महाग झाले आहे, पन्नास साठ रुपये किलो. संध्याकाळी बाजार घ्या आज बुधवारचा, तेव्हा जेवण बारीक बारीक.
घ्यायला लागेल दादा.
या मंडळी जेवायला तुम्ही पण. ए कसा बोले रस्ता बिस्सा मस्त बोले. जेव रे म्हणून कोणची वाट बघते आता. लक्की बा कुठे चालले मासा बघा तरी. <laughs> चिन्मय त्यांची चामडी निघायला लागली का, त्यांना बाहेर एक काढू नको, मरतील ते असेच, घसपटून घसपटून मरतील ते. तो बघ कुठे चाललंय, चरायला चालले वाटतं तो. <laughs> तिकडे उतर जागा ना म्हणून.
A few moments later.
तर मंडळी आता संध्याकाळचे सव्वा चार झालेले आहेत आणि आता आपला ब्लॉग मी कंटिन्यू केलेला आहे. आणि तुम्हाला बॅकग्राऊंडला खूप जास्त आवाज येत असेल तर तो आवाज आहे आमच्या बाजूलाच कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे, असा आवाज येतो एकदम धडाम धडाम धडाम. सकाळी लोक उठत पण नाही, त्याच्या आधी तो आवाज चालू होतो. <laughs> चला आता असं. आणि पावसाने असा अंधार घातलाय ना की असं वाटतं तर खूप जास्त जोराचा पाऊस येणार. दुपारपासून असंच झालंय, सकाळी एकदम कडक ऊन होतं, एकदम असा अंधार अंधार घातलाय. हे बघा इतके कळ्या भेटल्यात आता. मोनिश झोपलाय, त्याला आता उठवते. मोनिश ना सकाळी आता लवकर उठतोय ना, त्याच्यामुळे मग तो दुपारी जरा झोपतोय. आणि आता चिन्मय सहा वाजता येईल. आणि सकाळी जे बोंबील घेतलेले ना मच्छीवालीकडून, तर ते काय बनवले नाही आहेत, ते संध्याकाळी बनवेन, साफ वगैरे करून फ्रीजमध्ये ठेवून दिलेले, तर तेच मस्त फ्राय करीन. रवा फ्राय बोंबील बनवणार आहे आज. आणि भाकऱ्या तर मी दुपारीच बनवलेल्या आहेत, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि आता चाय झाले तर चाय पिऊन घेते, त्याच्यानंतर मग झाडलोट करून घेते संध्याकाळचं. आणि पाऊस खूप जास्त जोराचा येण्याची शक्यता आहे, कारण की खूप जास्त अंधार घातला आहे पावसाने. असं वाटतं की संध्याकाळचे सात वाजायला आले, इतका अंधार घातला आहे दुपारपासून. सो चलो आता लक्कीला दूध आणि पोहे दिलेले, सोनूला फक्त दूध दिलेलं, कारण की आमच्या सोनूला दुधामध्ये पोहे किंवा बटर काही आवडत नाही, मग तो अजिबात खात नाही. आणि असं दूध दिलं ना की लगेच पितो. सो चलो आता आमच्या घरामध्ये पण ना दोन रंगाचे दोन कुत्रे आहेत, एकाला हे आवडतं तर ते एकाला ते आवडतं. चला आता असं पटपट चाय पिऊन घेते आणि लगेच झाडलोट करायला घेते. आता लक्कीला आणलाय फिरायला, मस्त वॉक करायला आले ना बाबू. बऱ्याच दिवसाच्या नंतर आता इकडे घेऊन आलोय त्याला. हे बघा आवरा फास्ट चालते ना का तो असं वाटते धावते, लागल त्याचा लागल पटका. आणि आता थोड्याच वेळात सनसेट होणार आहे. आभाळ बघा किती भारी दिसतोय ना.
हे बघा, कामावरच्या आला लगेच चालला मासे पकडायला. मछुआरा आय, तुला रातची भरवीन मी आज. <laughs> कामावरून आला आणि कशी तरी भाकरी खाल्ली, ते पण खात नव्हता. बरं खा भाकरी वगैरे, भाकरी खाल्ली आणि लगेच गेला आता मासे पकडायला. इथेच आमच्या घराच्या पाठीच तिथे तिथे गेला मासे पकडायला. काय येड आहे काय माहिती या पोराला मासे पकडायला. सांगितलं जाऊ नको ना आता, कामावरून आले जरा बस. सांगते नाही, मला मासे पकडायचे. <laughs> आणि लक्कीला मगाशी घेऊन गेलेले मी रस्त्यावरती. लक्कीला ना कुत्रे कुत्रे दिसले ना बाहेर की लगेच काय भूत झोमते काय माहिती याच्या अंगावरती, की लगेच तुझा हा उड्या मारतो उड्या मारतो त्यांना पकडायला. अ बच्चू, लक्की तुम्हाला आता आमचा एकदम छोटा दिसत असेल, कारण की लक्कीची थोडीशी केस गळ्यात त्याच्यामुळे. लक्कू तू जेवला बाबू? जेवला? काय खाल्ला तू? चिकन राईस खाल्ला का परत? चिकन राईस खाल्ला का?
अरे मम्मा, आता गणपती बाप्पा गेले गावाला, आता मला रोज रोज चिकन राईस पाहिजे, रोज रोज.
रोज रोज बाबू चिकन राईस खाशील तू? बॉडी बनवायची तुला, बॉडी बॉडी बनवायची म्हणजे पोळ्याला. आपला छोनू कुठे आहे? छोनू
कुठे गेली काय माहिती, कुठे पण फिरते नुसती बाहेर ती. वेडी सोनू आहे, वेडी सोनू. मी बघ मम्मा कशी छानासारखं वागतो तुझ्या पोरगा, एका जागेवरच बसतो मी.
बघा बसला लगेच. मंडळी या आता तुम्ही पण जेवायला. मस्त रवा फ्राय बोंबील आणि तांदळाची भाकरी बनवली, एकदम चविष्ट लागतात. जास्त वेळ मॅरिनेट करून ठेवले ना त्याच्यामुळे. काय पळाशील आता? आता कुठं पळाशील? घालू का उपाट? घालू घालू उपाट? झोपायला चाल, झोपायला चाल, चल झोपायला लवकर. अकरा वाजून गेले तरी पण उड्या मारते माकडाच्या सारखं अजून. काय हू हू काय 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 काय? आता जेवण वगैरे सगळ्यांचं झालेलं आहे आणि आता सगळं भांडे वगैरे सगळं आवरलंय, हॉल वगैरे सगळं क्लीन करून घेतलंय. लकी ना इतकं घाण करून ठेवतो ना हॉलमध्ये, त्याला सुट्टा ठेवला ना तरी घाण करतो, बांधून ठेवलं तरी सुद्धा घाण. त्याला काय खायला दिलं ना हाताने पायाने नुसतं उडू उडू करतो सगळीकडे. तर आता सोडलाय त्याला, बांधून ठेवलेलं ना कधीपासून, तर रडत होता नुसता. त्याचा असा की मला खेळायचं आहे, मला सोडा आता घरामध्ये. मग सोडला ना की इतका त्रास देतो, इतका त्रास देतो, हे पाडणार ते पाडणार, अंगावर काय उड्या मारणार, इकडे काय उड्या मारणार, तिकडे काय उड्या मारणार, चालूच त्याचं. <laughs> तर आता मस्त खेळतोय तो. तर चला आता मी करते इथे व्हिडिओचा एंड. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.